जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनानिमित्ताने स्वातंत्र्यानंतर पंचाहत्तर वर्ष होऊनही मूलभूत सुविधा राज्यघटनेने दिलेल्या अधिकारापासून वंचित राहून आज शासन दरबारी दाद मागण्यासाठी घोडेगाव येथे आंबेगाव तालुक्याचे तहसीलदार संजय नागटिळक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदिवासी नेते देवराम लांडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी उपजिल्हा संघटक कलावती पोटकुले, तालुका संघटक प्राचार्य सुरेखा निघोट, फासेपारधी समाजाचे नेते नामदेव भोसले, महिपत भोसले, भोसले मॅडम, कलावती भोसले, शारदा भोसले, चलाख भोसले, बलवार पवार, सचिन भोसले, चान्स भोसले, फासेपारधी समाजाचे लोक, शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी बोलताना नामदेव भोसले यांनी फासेपारधी समाजाला जातीचे दाखले मिळत नसल्याने उच्च शिक्षणापासून मुले वंचित राहत असून शिष्यवृत्ती नसल्याने शाळा महाविद्यालयांचे महागडे शिक्षण परवडत नसल्याने शिक्षण सोडून द्यावे लागत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना देवराम लांडे यांनी शासनाने विकासापासून कोसो दूर असलेल्या अजूनही झोपडीत सर्व सोयींपासून दूर असलेल्या फासेपारधी समाजाच्या घरकुल जातीचा दाखला देण्यास अधिकारी वर्गाने प्राधान्यक्रम देऊन समस्या सोडवाव्यात, अन्यथा यापेक्षा उग्र आंदोलनाचा इशारा दिलाय. कलावती पोटकुले यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कायमच वंचित घटकांच्या मागे असून समाजातील काळे हा युवक होमगार्ड, काही पोलीस म्हणूनही कार्यरत आहेत, त्यासाठी प्रयत्न केले असे सांगितले. तर प्राचार्य सुरेखा निघोट यांनी शिवसेना पक्ष फासेपारधी समाजाच्या न्याय हक्कांसाठी आज व पुढेही रस्त्यावर उतरणार असून या मागण्यांची शासन दरबारी दखल घेईपर्यंत बरोबरच राहणार आहे. याप्रसंगी फासेपारधी समाजाचे लोक, महिला, लहान मुलांसह संपूर्ण आंबेगाव तालुका पुणे जिल्ह्यातून उपस्थित होते. शासनाने मागच्या मागण्यांची दखल घ्यावी अशी जोरदार घोषणाबाजी या वाजत गाजत काढलेल्या मोर्चातील सहभागींनी केली. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.